ओम श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो. आपल्या मठाच्या 1008 कोटी नामजप संकल्प अंतर्गत आपल्या मठाच्या संकल्पामध्ये सामील सेवेकरी आपल्याला शक्य होईल त्या कार्यक्रमात नामस्मरण घेत असतात. अशाच श्री स्वामी समर्थ महाराज आध्यात्मिक केंद्र आणि मठ अमृतनगर घाटकोपर या मठाच्या वतीने मोफत भव्य आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले होते. त्यावेळी आपल्या संकल्पामध्ये सामील असलेले व श्री स्वामी समर्थ महाराज आध्यात्मिक केंद्र आणि मठ या मठाचे अध्यक्ष श्रीयुत रवींद्र पाचपुते यांच्या मार्गदर्शनाखाली व आपल्या मठाच्या प्रतिनिधी यांच्या उपस्थितीमध्ये एक माळ ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचे नामस्मरण उपस्थित सेवेकऱ्यांकडून करण्यात आले.
ओम श्री स्वामी समर्थ, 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 ओम श्री.
या झालेल्या नामस्मरणाची सेवा ही आपल्या मठाच्या 1008 कोटी नामजप संकल्पामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करण्यात आली. ओम श्री स्वामी समर्थ.